Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघ यांनी तालुक्यासह जिल्ह्यातील दूध संस्थेचे सोळा टक्केवरून यावर्षी पंचेचाळीस टक्के डिबेचर कपात केली आहे. हे डिबेचर कपात करू नये म्हणून Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके वडणगेकर, युवराज शेलार, बाळासाहेब पाटील, अनिल कुरणे, राजाराम पाटील, अनिल जाधव, मच्छिंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली गोकुळचे चेअरमन यांना हे डिबेचर वीस टक्के कपात करा आणि पंचवीस टक्के तालुक्यासह जिल्ह्यातील पुन्हा वर्ग करा या संदर्भात निवेदन दिले होते. पण त्यांनी कुठलाही प्रकारचा निर्णय न घेतल्यामुळे शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके वडणगेकर तालुक्यासह जिल्ह्यातील दूध संस्थेचे दूध उत्पादक आणि संस्थापक यांच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करून सुद्धा गोकुळ दूध संघाने कुठल्याही प्रकारचा विचार न केल्याने गोकुळ दूध संघाच्या संचालिका सौ शौमिका महाडिक, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके, तालुक्यासह जिल्ह्यातील दूध उत्पादक आणि शेतकरी यांच्या वतीने गाई म्हशी समवेत Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघावरती मोर्चा काढण्यात आला. दूध उत्पादक शेतकरी आणि पोलिसात चांगलीच झटापटी झाली. शेवटी गोकुळचे विद्यमान संचालक आणि माजी चेअरमन अरुण डोंगळे साहेब आणि संचालक मंडळाने याच्यावरती मार्ग काढू असे आश्वासन दिले. या मोर्चामध्ये तालुक्यासह जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकरी, तालुक्यासह जिल्ह्यातील सर्व संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.
आज हा मोर्चा काढला आहे जे Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघाने पंचेचाळीस टक्के डिबेंचर जे कट केलेलं आहे, हे डिबेंचर ताबडतोब तालुक्यासह जिल्ह्यातील दूध संस्थेच्या खात्यावरती पुन्हा वर्ग करावे. हे जर त्यांनी नाही केलं तर यापेक्षा उग्र मोर्चा काढला जाईल. अनेक वेळा मोर्चा, अनेक वेळा निवेदन, अनेक वेळा उपोषण जरी केले पण त्यातही त्या कुठल्याही गोष्टी त्यांनी विचार केलेला नाही. माननीय गोकुळचे चेअरमन यांना Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलं होतं की डिबेंचर तुम्ही जे पंचेचाळीस टक्के कट केले ते राज्यासह जिल्ह्यातील दूध उत्पादकांना हे अन्यायकारक ठरणार आहे. पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना डिबेंचर तुम्ही कट करू नका. या दूध संस्थेना त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा किंवा लाभ होणार नाही. यापासून दूध उत्पादक वंचित होणार आहेत आणि अडचण देणार आहेत. पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत आहे. शेतकरी लाल खुराप, लंपी, कोरोना यासारख्या आजाराला जनावरांबाबतीत सामोरं जात असताना या गोकुळने जे डिबेंचर हे कट केलेलं आहे, हे डिबेंचर ताबडतोब तालुक्यासह जिल्ह्याच्या खात्यावरती दूध उत्पादकांना न्याय मिळवून देण्याचं त्यांनी काम करावं. नाही जर त्यांनी असं केलं तर यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल.
त्यामुळं सामान्य शेतकऱ्याची दूध उत्पादकाची दिपावळी चांगल्या अर्थानं साजरी होत असताना ह्या वर्षी ह्या लोकांची कपात केल्या आणि जे आमच्या दूध उत्पादकाच्या तोंडावर सल मारायचं काम केलं, याचा तळतळाट या संचालक वाडीला, चेअरमन वाडीला राहिल्याशिवाय राहणार नाही. त्याने या आठ दिवसामध्ये त्याने रिबेट जे रिबेट आमचे जे आहे जे खात्या रिबेटच्या खात्यावर नाही जमा केलं व्याजासकट तर कुठल्याही चेअरमनला, संचालकांना ह्या रस्त्यावर फिरू देणार नाही किंवा दूध संघामध्ये एंट्री करू देणार नाही. आम्ही महादेव महाडिक साहेबांना मानणारे कार्यकर्ते आहोत, सामान्य दूध उत्पादक आहेत. आम्ही अस्तित्वाची लढाई आहे, आमचा तुमच्या कुठल्या सिस्टीमला विरोध नाही, पण दूध उत्पादकांच्या जेव्हा तो तुम्ही मोठं काम केले, तुम्हाला महिन्याला पाकिट यायचं काम या कुठील राजकारणी नेत्यांनी केलेलं आहे. तुम्ही नुसत्या पैशासाठी त्याचा जाऊ नका. दूध उत्पादकाच्या ज्या अडचणी आहेत, मग ते जनावरांना लंपी आजार झाल्यात, काही जनावर आजारानं लाळीच्या साथीनं आजारी पडलीत, त्याचं नुकसान ह्या दूध संघाने कधी त्याचं पाऊल उचललं नाही. काही संचालक असे महाशय आहेत ज्यांच्या स्वतःच्या दूध संस्था आहेत, त्यांच्या दूध संस्थेच्या म्हशीच्या विक्री जवळजवळ तीन तीनशे लिटर होत्यात आणि हे संचालक आणि चेअरमन आमच्या नावावर ओरडतात की म्हशीचं दूध उत्पादन तुमचं का कमी आहे. जे संचालक विद्यमान असं बॉडीमध्ये आहेत त्यांच्या संस्था पहिल्या तपासा, त्यांचं डिबेचर तुम्ही किती कट केले हे तपासा. आमच्याकडे त्याचा तपशील आहे. ज्या ज्या संस्थेच्या संचालक आहेत त्यांचं मत तुम्ही काही घेतलं नाही. आज माझ्या संस्थेचं आठ लाख एकसष्ट हजार घेतलेलं आहे, आज रघु पाटील संस्थेचं चार लाख एकसष्ट हजार घेतलेले आहेत. आमच्या चिखलीच्या गावातून तुम्ही बत्तीस लाख हे कपात केल्या, ते बत्तीस लाख आमच्याकडे आला असते तर आम्ही दूध उत्पादकाला वीस टक्के बावीस टक्के डिव्हिडंड दिला असता आणि दूध उत्पादकाची आमची दिपावळी चांगल्या अर्थानं सुखी समृद्धीने झाली असती. पण यांनी जे पाप केलेलं आहे याचा पापाचा घडा भरल्याशिवाय राहणार नाही, एवढेच बोलून मी माझी विनंती दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.